Update India TV, हर खबर सच्चाई.
यवतमाळ ते पांढरकवडा मार्ग मोहदा रोडवर खड्डेमुळे अपघात होण्याची दाट शक्यता. यवतमाळ ते पांढरकवडा वणी या हायवे मार्गावर मोहदा हिंदुस्थान व राजधानी धाब्याजवळ मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. या मार्गाने दुचाकी व छोटी वाहनधारक त्रस्त झाले असून खड्डे बुजविण्याची मागणी होत आहे. यवतमाळ ते पांढरकवडा या हायवे रस्त्यावर असलेल्या मेटीखेडा, किन्हाळा व मोहदा हिंदुस्थानी व राजधानी धाब्याजवळ खड्डेच पडलेला आहे. मेटीखेडा ते मोहदा असा 5 किमीचा रस्ता मोठे खड्डे पडले आहेत. आठवड्यापूर्वी या भागात संततधार पाऊस झाला, त्यामुळे वाहत्या पाण्यामुळे या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. मोठा अपघात होण्याची या रस्त्यावर दिवस रात्र हजारो अवजड वाहने चालतात, त्यामुळे अपघात निमंत्रण दिला जातो. मागील वर्षी याच रोडनी एक आठवड्यात 3 अपघात झाले व निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला. अपघात झाल्यावर किंवा एखाद्याचा मृत्यू झाल्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाला खड्डे बुजवण्यासाठी जाग येईल का, असा प्रश्न या भागातील नागरिक उपस्थित करीत आहे. यवतमाळ ते मोहदापर्यंत सिमेंट रस्ता मंजूर झाला, परंतु या रस्ता तयार व्हायला अजून 2 ते 3 वर्षे लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने येथील मार्गावरील खड्डे बुजवावे अशी मागणी होत आहे. यवतमाळ ते पांढरकवडा या हायवे रस्त्यावर कित्येकदा खड्डे भरणे कंत्राटदाराने लिपापोती केले, परंतु काही दिवसातच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. जेव्हा काम चालू होते तेव्हा सोडधड करत या मार्गाचे खड्डे बुजविण्यात आले. तेच काम चांगल्या दर्जाचे झाले असते तर आता या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले नसते, असा प्रश्न या भागातील नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे या मार्गाचे काम त्वरित उत्कृष्ट करून रस्त्यावरील खड्डे बुजविण्याची मागणी नागरिकांमध्ये सूर उमटून आले येत आहे. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.